नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C A C E T दोन हजार सव्वीसचा फॉर्म ऑनलाईन कशा प्रकारे भरायचा ते स्टेप बाय स्टेप माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये सी ई टी सेल किंवा महा सी ई टी असे टाईप करायचे आहे. हे केल्यानंतर बघा अशा प्रकारे एक पेज येईल, ज्याच्यामध्ये आपल्याला हे जे पहिल्या नंबरचं जे ऑप्शन दिसत आहे सी ई टी सेलचं, येथे तुम्हाला क्लिक करावं लागेल. येथे आल्यानंतर बघा हे सी ई टी सेलचं होम पेज आहे. याच्यावरती आपल्याला C E T examination portal दोन हजार सव्वीस सत्तावीस याच्यावरती क्लिक करायचे आहे. नंतर येथे आपल्याला न्यू युजर रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्या आधी बघा तुम्हाला डिजी लॉकरवरून तुम्हाला अपार I D काढावा लागतो, फॉर्म भरण्यासाठी अनिवार्य आहे. तर तो कशा प्रकारे काढायचा याचा व्हिडिओ आमच्या शिवगणेश ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्याच्यानुसार अपार I D अगोदर काढून घ्या, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी आपला ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D तुमचा येथे एंटर करा. ईमेल I D enter केल्यानंतर तुम्हाला जो आवश्यक असेल, जो तुम्हाला पाहिजे तो पासवर्ड तुम्ही येथे टाकू शकता. पासवर्डमध्ये एक कॅपिटल लेटर आलं पाहिजे, एक स्मॉल लेटर आलं पाहिजे, मिनिमम आठ कॅरेक्टरचा पासवर्ड तयार झाला पाहिजे आणि एक नंबर आला पाहिजे. For example pass at the rate one two three four, P capital A double S small at the rate one two three four, अशा प्रकारे जो तुम्हाला पासवर्ड पाहिजे तो पासवर्ड तुम्ही सेट करू शकता. त्याच्यानंतर इथं फुल नेम टाकायचं आहे, तुमचं पूर्ण नाव आधार कार्डनुसार, आधार कार्डवरती जसं नाव तुमचं असेल तसं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. आधार कार्डवरचं नाव टाकल्यानंतर खाली तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख साईडला कॅलेंडर दिलेलं आहे, त्या कॅलेंडरनुसार तुम्हाला येथे फिलअप करायची आहे. नंतर रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला एक तुमचा जो तुम्ही ईमेल टाकलेला आहे त्याच्यावरती एक व्हेरिफिकेशन लिंक आलेली असेल, तर ते व्हेरिफिकेशन लिंक आपल्याला आता व्हेरीफाय करायची आहे. त्याच्यासाठी तुमचा ईमेल ओपन करा. त्याच्यामध्ये बघा M H C E T verify email अशा प्रकारे एक मेल आलेला असेल, त्या मेलला ओपन करा. मेलला ओपन केल्यानंतर बघा व्हेरीफाय ईमेल या निळ्या कलरचा टॅब एक असेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर प्रोसीड टू डिजिलॉकर, तर आपल्याला आता अपार I D आपला व्हेरीफाय करायचा आहे. अपार I D जो मी तुम्हाला सांगितला आहे की तो काढून ठेवायचा आहे, तो ॲटोमॅटिक येथे तुम्हाला आता आधार नंबरवरून व्हेरीफाय करावा लागेल. ठीक आहे, अशा प्रकारे तुमच्या आधार नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो आधार रजिस्टर मोबाईलवरचा ओ टी पी तुम्हाला येथे सबमिट करायचा आहे.
ओ टी पी सबमिट केल्यानंतर बघा तुम्हाला अपार I D काढताना एक तुम्ही सहा अंकी पिन सेट केलेला असेल तर तो सेक्युरिटी पिन तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि डन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर बघा ज्यावेळेस आपण डन या ऑप्शनवरती क्लिक करू त्यावेळेस काही माहिती आपल्याला इथे दिसेल. त्याच्यामध्ये इश्यूड डॉक्युमेंट्स याला आपल्याला ऑल चेकवरती टिक मार्क करायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे टिक मार्क केल्यानंतर आपल्याला अलाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अलाव ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर डिजी लॉकर ॲटोमॅटिक ओपन होऊन डॉक्युमेंट शेअर्ड सक्सेसफुली अशा प्रकारे आपल्याला एक स्क्रीन दिसेल. ही स्क्रीन दिसल्यानंतर बघा आपलं युजर इन्फॉर्मेशन येथे ॲटोमॅटिक आलेली आहे अपार आय डीनुसार. याच्यामध्ये नेम ॲज पर आधार तुमचं नाव दिसेल, तुमची जन्मतारीख दिसेल. नंतर येथे आपण आपला अपार I D download करून घेऊ शकतो, त्याची प्रिंट काढू शकतो. याला डाउनलोड करून ठेवायचा आहे जे भविष्यात तुम्हाला कामात पडेल. याच्यावरचा अपार I D तुम्हाला कॉपी करून किंवा लिहून घ्यायचा आहे, तो आपल्याला आता येथे टाकायचा आहे. येथे बघा आपल्याला अपार I D टाकलेला आहे. काही सिक्युरिटी रिझनमुळे मी हे इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे, जे आपण यूट्यूबच्या गाईडलाईन्सनुसार तुम्हाला दाखवू शकत नाही, पर्सनल इन्फॉर्मेशन असते. तर व्हिडिओला कंटिन्यू करायचा आहे. अशा प्रकारे बघा तुम्हाला तुमचं माहिती टाकायची आहे, ज्याच्यामध्ये तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन राहील, तुमचं नाव as per S S C marksheet, H S C मार्कशीटनुसार तुम्हाला दहावी बारावीच्या मार्कशीटनुसार तुमचं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे, नंतर आईचं नाव टाकायचं आहे. आईचं नाव टाकल्यानंतर इथे तुम्हाला जेंडर निवडायचं आहे, मेल फिमेल जे तुमचं जेंडर असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं रिलिजन, रिलिजनमध्ये तुम्ही हिंदू, मुस्लिम, नंतर बुद्धिझम ज्या रिलिजनचे असाल ते निवडायचं आहे. नंतर रिजनमध्ये आपल्याला आपण ग्रामीण विभागात राहतो की शहरी विभागात राहतो, ग्रामीणमध्ये राहत असाल तर रुरल, शहरी विभागात राहत असाल तर अर्बन सिलेक्ट करायचं आहे. नंतर मातृभाषा सिलेक्ट करून आपल्याला आपलं फॅमिली ॲन्युअल इन्कमची रेंज इथं सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटसमध्ये जर तुम्ही विवाहित असाल तर मॅरिड, अविवाहित असाल तर अनमॅरिड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्हाला इथे स्पाऊस नेममध्ये पतीचं नाव किंवा पत्नीचं नाव इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर अनमॅरिड असेल तर काही टाकायची आवश्यकता नाही आहे. नंतर आपल्याला इथे परमनंट ॲड्रेसमध्ये जो तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला राज्य निवडायचं आहे, जे ठिकाणी ज्या राज्यात तुम्ही राहत आहे. नंतर जिल्हा, तालुका, नंतर व्हिलेज, व्हिलेज टाकल्यानंतर समोर पिनकोड टाकायचा आहे.
पिनकोड टाकल्यानंतर बघा तुम्हाला एस टी डी कोड जर माहिती असेल तर तुम्हाला एस टी डी कोड टाकायचा आहे. अल्टरनेट कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला एक mobile number alternate contact number येथे एंटर करायचा आहे. नंतर ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्समध्ये तुम्हाला बघा सेम ॲज परमनंट ॲड्रेस, जर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर फक्त तुम्हाला टिकमार्क करायचा आहे, ॲटोमॅटिक फिलअप होऊन येईल. नंतर पुढील स्टेपवरती बघा तुम्हाला डोमेसाईल, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहेत का, डोमेसाईल आहेत का, तर यस करायचं आहे. मायनॉरिटी असाल तर यस करायचं आहे, नसाल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर पर्सन विथ डिसॅबिलिटी म्हणजे तुम्ही हँडिकॅप असाल तर इथं यस करायचं आहे. त्याचा प्रकार वगैरे तुम्हाला निवडायचा आहे. एखादा विद्यार्थी जर हँडिकॅप असेल तर त्याला यस करायचं आहे. त्याची टाईप ऑफ डिसॅबिलिटी, कोणत्या प्रकारचा हँडिकॅप आहे, येथे वेगवेगळे ऑप्शन आहेत. जे तुमचं सुटेबल ऑप्शन असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रायटर वगैरे आवश्यक आहे का, जर तुम्ही हँडिकॅप असाल तर इथं तुम्हाला रायटरसाठी स्क्राईब म्हणजे रायटरसाठी यस करायचं आहे, नो करायचं आहे, ते तुमच्यावरती डिपेंड आहे. त्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा टाईम हवा आहे का एक्झामसाठी, तर इथं यस करायचं आहे. डिसॅबिलिटी पर्सेंटेज घ्यायचा आहे, चाळीस पर्सेंट की त्याच्यावरती आहे ते. नंतर नेचर ऑफ डिसॅबिलिटीमध्ये परमनंट आहे की टेम्पररी आहे ते घ्यायचं आहे. नंतर U D I D number म्हणजे तुमचा हँडिकॅपचा नंबर, हँडिकॅप सर्टिफिकेटचा, डिसॅबिलिटी सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला ते एंटर करायचा आहे. जर डिसॅबिलिटी नसेल तर तुम्हाला हे काहीच टाकायची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, तर फक्त नो ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला दहावीची माहिती भरायची आहे. तर दहावीचा तुमचा पासिंग इयर तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसार व्यवस्थित चेक करून येथे एंटर करा. नंतर तुम्हाला दहावीचे पर्सेंटेज येथे एंटर करायचे आहे जे तुमच्या मार्कशीटवरती असेल. काही विद्यार्थ्यांना ॲडिशनल मार्क्स असतात जे एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या एक्झामचे असतात, ते पण तुम्ही ॲडिशन करून जे तुमच्या मार्कशीटवरती फायनल पर्सेंटेज असतील ते पर्सेंटेज तुम्हाला येथे एंटर करायचे आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला येथे दहावीची स्टेट निवडायचं आहे, कोणत्या स्कूलमध्ये तुम्ही कोणत्या राज्यातून कोणत्या राज्यामध्ये होते स्कूलमध्ये ते तुम्हाला निवडायचं आहे. नंतर तुम्ही बारावीमध्ये पासआउट झालेले आहे तर तुम्हाला इथं नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर जे विद्यार्थी यावर्षी ॲपियर असतील म्हणजे जे विद्यार्थी यावर्षी बारावीत असतील त्यांना इथं यस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही आधीच बारावी पास झालेले आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते नो ऑप्शन सिलेक्ट करून येथे तुमचं बारावीचं वर्ष, पासिंग वर्ष इथं निवडायचं आहे. त्यानंतर कोणत्या बोर्डातून तुम्ही पास आउट झालेले आहे त्या बोर्डाचं नाव, नंतर मार्क्स टाईपमध्ये पर्सेंटेज, येथे आउट ऑफ मार्क्स म्हणजे कितीपैकी किती मार्क्स मिळालेले आहे, ऑब्टेन मार्क्समध्ये किती मार्क्स मिळालेले आहे, तर ते सर्व माहिती तुम्हाला येथे फिलअप करायची आहे. नंतर पर्सेंटेज ॲटोमॅटिक येऊन जातील. हे याला सबमिट केल्यानंतर बघा पुढील आपल्याला जे मेन स्टेप आहे ते पार्ट टू आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सी ई टी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपलं स्टेप वन कंप्लीट झालेली आहे. आता सेकंड स्टेपमध्ये आपल्याला कोणत्या सी ई टीसाठी अप्लाय करायचं आहे, तर येथे वेगवेगळ्या सी ई टी आहे. आपल्याला एम सी एसाठी अप्लाय करायचं आहे म्हणून एम सी ए ऑप्शनवरती आपण क्लिक करूया.
ठीक आहे, एम सी ए ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा काही गाईडलाईन्स आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, ते इन्स्ट्रक्शन आपल्याला वाचून घ्यायचे आहे. याच्यामध्ये फीज वगैरे तुम्हाला किती लागेल तुमच्या कॅटेगरीनुसार याची सविस्तर माहिती दिलेली आहे, ते बारकाईने वाचून घ्यायची आहे. येथे बघा, जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला पंधराशे रुपये फी लागेल आणि जर तुम्ही मागासवर्गीय कॅटेगरी म्हणजे म्हणजे S C, S T, N T C, O B C, S B C, S E B C, E W S किंवा फिजिकली हँडिकॅप तर अशा विद्यार्थ्यांना तेराशे रुपये फी इथं लागेल. ठीक आहे, नंतर proceed to complete the application form या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर बघा आपण जे प्रोफाईलमध्ये फर्स्ट स्टेपमध्ये जे माहिती भरलेली आहे पर्सनल इन्फॉर्मेशन ते ॲटोमॅटिक येऊन जाईल, ते आपल्याला काहीच चेंजेस करायची गरज नाही. त्याच्यानंतर ॲड्रेस डिटेल्समध्ये पण ॲटोमॅटिक माहिती येऊन जाते, ते पण आपल्याला काहीच चेंजेस करायची गरज नाही. आपल्याला सरळ स्टेप कंप्लीट करायची आहे, समोर जायचं आहे. नंतर बघा येथे डिसॅबिलिटी इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला आपण जर फर्स्ट रजिस्ट्रेशनमध्ये डिसॅबिलिटी येस केलेलं असेल तर इथं ॲटोमॅटिक येऊन जाईल, नो केलेलं असेल नो येईल. नंतर ऑर्फन अन इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही अनाथ आहेत का तर इथं नो करायचं आहे. नंतर कॅटेगरी इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला बघा कास्ट कॅटेगरी निवडायची आहे आपली जे असेल ते. समजा for example O B C category आहे तर सबकास्टमध्ये जे तुमचे पोटजात असेल, फॉर एक्झाम्पल ओ बी सीमध्ये कुणबी, माळी, कुंभार जे तुमचे कास्ट असेल ते तुम्हाला इथे निवडायचे आहे. नंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, अवेलेबलवरती क्लिक करायचं आहे, त्याचा सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे. आता डिजिटल सर्टिफिकेट ज्या विद्यार्थ्यांचे आहेत त्यांना कोणता नंबर टाकायचा, तर आउटवर्ड नंबर किंवा एम आर सी नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का, असेल तर अवेलेबल, नसेल तर not applied. ठीक आहे, आणि जर तुम्ही काढायला टाकलेली असेल, तुमच्याकडे पावती असेल तर अप्लाइड बट not received हे ऑप्शन तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुम्ही काढायला टाकलेली असेल, तुमच्याकडे पावती असेल तर त्या पावतीचा ॲप्लिकेशन नंबर, पावतीची तारीख, नंतर तुम्हाला व्हॅलिडिटीची पावती मिळालेली आहे ते कोणत्या ऑफिसकडून मिळालेली आहे याची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे भरायची आहे. तर ते काळजीपूर्वक भरा. जर भरताना जर काही अडचण येत असेल, काही समजत नसेल तर तुम्ही आमच्या याच्यावरती कमेंट करून विचारू शकता, तुम्हाला नक्की उत्तर दिले जाईल. ठीक आहे, काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा आमचा व्हॉट्सअपचा नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज पण करू शकता. समोर बघा सेव्ह केल्यानंतर आपल्याला समोर एस एस सी इन्फॉर्मेशन म्हणजे दहावीची माहिती ॲटोमॅटिक फिलअप होऊन येईल, जे आपण प्रोफाईल रजिस्ट्रेशन भरताना पहिल्या स्टेपमध्ये भरलेलं आहे. नंतर दहावीची माहिती, बारावीची माहिती ॲटोमॅटिक फिलअप होऊन येईल, याला आपल्याला एडिट करायची गरज नाही. जर याच्यामध्ये जर काही चेंजेस झालेले असले किंवा आपल्याला जर काही बदल करायचे असेल तर आपण जे होम पेज आहे त्याच्यावरती रज लॉग इन करून आपण प्रोफाईल एडिटमध्ये जाऊन एडिट करू शकतो. ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला ग्रॅज्युएशन इन्फॉर्मेशन भरायची आहे. आपला ग्रॅज्युएशन तुम्ही जर यावर्षी फायनल इयरला शिकत असाल तर ॲपिअरिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पासआउट झालेले असाल तर पास या ऑप्शनवरती क्लिक करून कोणत्या वर्षी तुम्ही ग्रॅज्युएशन पास झालेले आहे त्याचं वर्ष निवडायचं आहे. तुमची ब्रँच कोणती होती, म्हणजे तुमचा कोर्स कोणता होता, बी एस सी होता की बी ए होता की बी सी ए होता. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला येथे ऑप्शन घ्यायचा आहे. जे बी एस सी कॉम्प्युटरचे मुलं असतील त्यांना हे ऑप्शन घ्यायचं आहे. नंतर ग्रॅज्युएशन मार्क्स तुम्हाला टाकायचे आहे की पर्सेंटेजमध्ये होते की सी जी पी एमध्ये होते, त्याला आपल्याला graduation marks, obtain marks, total marks येथे एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर पर्सेंटेज ॲटोमॅटिक कन्वर्ट होऊन येतात. नंतर तुम्हाला येथे क्लास निवडायचा की फर्स्ट क्लास होता की सेकंड क्लास होता, तुमच्या मार्कशीटवरती ते असते दिलेलं, ते व्यवस्थित काळजीपूर्वक चेक करा. तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला विचारू शकता किंवा कमेंट करून पण विचारू शकता. ठीक आहे. नंतर तुम्हाला पुढचं ऑप्शन आहे की तुम्हाला दहावी प्लस टू म्हणजे टेन प्लस टू म्हणजे तुमच्या तुम्हाला बारावीमध्ये किंवा ग्रॅज्युएशनला मॅथमॅटिक्स सब्जेक्ट होता का, तर इथं यस करायचं आहे. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना बारावीमध्ये किंवा ग्रॅज्युएशन मॅथमॅटिक्स सब्जेक्ट असते त्यांनाच फक्त एम सी एला ॲडमिशन घेता येते. नंतर सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या स्टेपवरती विद्यार्थ्यांना आपल्याला बघा एक्झाम सेंटर सिलेक्शन करायचं आहे. तर एक्झाम सेंटर सिलेक्शनसाठी आपल्याला आधी आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे संपूर्ण जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्याला एक्झाम सेंटर निवडायचे आहे. तर आपल्याला चार जिल्हे निवडायचे आहे. तर चार जिल्हे निवडल्यानंतर आपल्याला त्या जिल्ह्यामध्ये जे एक्झाम सेंटर अवेलेबल असेल ते एक्झाम सेंटर आपल्याला हॉल तिकीटवरती प्रिंट होऊन येईल. हॉल तिकीट हे एक्झामच्या चार ते पाच दिवस अगोदर याच लॉग इनमध्ये येणार आहे. जे होम पेजवरती आपण लॉग इन करून फर्स्ट रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर तिथंच खाली हॉल तिकीटचं ॲडमिट कार्डचं ऑप्शन असतं, त्याच्यामध्ये आपल्याला एक्झामच्या चार ते पाच दिवस अगोदर ॲडमिट कार्ड भेटून जाईल. अशा प्रकारे आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर अशा प्रकारे एक प्रिंट प्रिव्ह्यू येईल. तो प्रिंट प्रिव्ह्यू आपल्याला एक वेळ पूर्ण बारकाईने चेक करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जर काही दुरुस्ती असेल तर ते आताच करून घ्यायची आहे. जर व्यवस्थित असेल तर आपल्याला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा आता आपल्याला पेमेंट भरायचं आहे. तर जे फी आहे आपली तर ते फी ॲटोमॅटिक इथं येऊन जाईल. तुम्हाला येस या ऑप्शनवरती क्लिक करून समोर बघा फी आलेली आहे तेराशे रुपये, म्हणजे आपण कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला इथं तेराशे रुपये आपल्याला एक्झाम फी भरायची आहे. तर हे एक्झाम फी भरण्यासाठी बघा आपल्याला इथं जर चेकबॉक्स आहे total application fee required pay, याच्यावरती टिकमार्क करून प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. ठीक आहे.
इथे क्लिक केल्यानंतर बघा, इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत जे आपण पेमेंट ज्याद्वारे करणार आहे, तर त्याचे वेगवेगळे ऑप्शन आहे, ज्यामध्ये डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा पे व्हाय यू पी आय. तर आपल्याला सर्वात इझी ऑप्शन आहे पे व्हाय यू पी आय. याच्यामध्ये pay with U P I Q R हे ऑप्शन आहे. तर त्या ऑप्शनचा यूज करून तुम्ही तुमचं पेमेंट भरू शकता. इथं पे व्हाय यू पी आयवरती क्लिक करून इथं जनरेट क्यू आर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं पेमेंट भरू शकता. गुगल पे, फोनपे, जे तुमच्याकडे पेमेंट करण्यासाठी जे ॲप अवेलेबल असेल तुमच्याकडे, त्याच्यावरून तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट करू शकता. पेमेंट करून झाल्यानंतर आपल्याला एक ॲप्लिकेशन फॉर्मचे प्रिंटआउट येईल, तिला सेव्ह करून ठेवायचं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शिवगणेश ऑनलाईन या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. काही डाऊट असेल तर तुम्ही आमच्या शिवगणेश ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवरती जाऊन कमेंट करू शकता. तुम्हाला जर ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला या नंबरवरती मेसेज करायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी संपर्क करू शकता. ॲड्रेस इथं दिलेला आहे. धन्यवाद.